भारत स्वतंत्र झाल्यापासून दलित वर्ग आणि दलित वर्गांच्या हक्कासाठी लढणाऱ्या बऱ्याच नेत्यांचं राजकारण आपण पाहिलेलं आहे. दलितांच्या हक्कांसाठी लढत असताना राजकारणात पुढे आलेल्या या दलित नेत्यांची मजल फार फार तर केंद्रात एखाद्या राज्यमंत्रीपदापर्यंत जाते. पण या सगळ्यांमध्ये एक असा दलित नेता होता जो कधी काळी पंतप्रधानपदाच्या शर्यतीत देखील जाऊन पोहोचला होता. इतकंच नाही तर एकदा समीकरणं अशी जुळून आली होती की हा नेता पंतप्रधान होणारच असंही वाटायला लागलं होतं. मात्र ऐनवेळी या नेत्याच्या मुलाचं Sex Scandal समोर आलं आणि मुलाच्या चुकीमुळं या नेत्याचं पंतप्रधानपद हुकलं. तर आपल्या देशाला पहिला दलित पंतप्रधान मिळता मिळता राहिला. या नेत्याचं नाव होतं babu jagjivan ram आणि त्यांच्या ज्या मुलाचं Sex Scandal समोर आलं होतं त्याचं नाव होतं suresh ram. तर काय होता हा सगळा प्रकार पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. अर्थात अजूनही तुम्ही आपल्या Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर लगेच बटन दाबा आणि Subscribe करा. आता या विषयाकडे जेव्हा आपण पाहतो त्या विषयाचं थोडंफार आपल्याला समजून घेत असताना काही मुद्दे तपासावे लागतात. तेच मुद्दे तपासत असताना म्हणजे भारत स्वातंत्र्य चळवळीत आग्रह भूमिका घेणाऱ्या babu jagjivan ram यांची संसदीय कारकीर्द तशी मोठ्या प्रमाणात यशस्वी राहिलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात 1938 साली कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागल्यानंतर त्यांनी कधीही मागं वळून पाहिलं नाही. पुढं भारताच्या स्वातंत्र्यानंतर स्थापन झालेल्या नेहरू सरकारच्या पहिल्या कार्यकाळात त्यांच्याकडं कामगार मंत्रिपदाचा कारभार होता. त्यानंतर नेहरू सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळात त्यांनी परिवहन आणि रेल्वे मंत्रालयाची जबाबदारी सांभाळली. नंतरच्या काळात इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्यावर देखील babu jagjivan ram हे मंत्रिमंडळातच होते. म्हणजे 1971च्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान त्यांच्याकडे संरक्षण मंत्रिपदासारख्या महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी होती, हे आपल्या लक्षात घ्यावे लागेल. म्हणजे युद्धाच्या दरम्यान त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा कारभार उत्तमपणे सांभाळल्यामुळे त्यावेळी त्यांचं मोठं कौतुक झालं होतं. त्यांचे गांधी कुटुंबाशी जिव्हाळ्याचे संबंध देखील होते. तसंच इंदिरा गांधीच्या मर्जीतला नेता म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जायचं. आता 1975 साली ज्यावेळी इंदिरा गांधींनी आणीबाणीची घोषणा केली त्यावेळी babu jagjivan ram यांनी इंदिरा गांधींच्या या निर्णयाचं स्वागत केलं होतं. सोबतच आणीबाणीच्या समर्थनात त्यांचं एक भाषण देखील मोठ्या प्रमाणात गाजलेलं तेव्हाच्या काळात आपल्याला पाहायला मिळतं. पण याच्या आणीबाणीच्या काळात सरकारकडून सत्तेचा होणारा दुरुपयोग त्यांना सहन झाला नाही, त्यामुळे त्यांचे इंदिरा गांधींशी खटके उडायला लागले. पुढे 1977मध्ये जेव्हा इंदिरा गांधींनी देशावरील आणीबाणी उठवल्यानंतर babu jagjivan ram यांनी हेमवती नंदन बहुगुणा यांच्यासोबत काँग्रेस फॉर डेमोक्रेसी या पक्षाची स्थापना केली आणि निवडणुकांना सामोरे जाण्याचा निर्णय घेतला. मात्र याच दरम्यान जयप्रकाश नारायण यांनी babu jagjivan ram यांना जनता पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची विनंती केल्यामुळं त्यांनी जनता पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवली आणि जिंकली.
आता पुढं जनता पक्षाला निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळालं तर काँग्रेसचा सुपडा साफ झाला. त्यावेळी babu jagjivan ram यांनी पंतप्रधान पदावर आपला दावा सांगितला. मात्र मोरारजी देसाईंच्या नावावर एकमत झाल्यामुळं त्यांना उपपंतप्रधानपदी समाधान मानावं लागलं. तसंच त्यांच्याकडे संरक्षण मंत्रिपदाचा देखील कारभार देण्यात आला होता. आता या दरम्यान झालं असं, एकदा त्यांचे पुत्र suresh ram यांचे त्यांच्या प्रेमिकेसोबतचे नग्न फोटो एका मॅगझिनमध्ये छापण्यात आले होते. त्यामुळे babu jagjivan ram यांना राजकीय चिखलफेक सहन करावी लागली. मात्र एक महत्त्वाचा प्रश्न इथे उपस्थित होतो की हे फोटो लीक झाले तरी कसे? एक प्रसिद्ध राजकीय नेते असलेले ओमपाल सिंग एका कार्यक्रमात भेटले. दोघांमध्ये मैत्री होती, त्यामुळे कार्यक्रम संपल्यानंतर दोघेही गप्पा मारत आपल्या गाड्यांपर्यंत पोहोचले. याच दरम्यान ओमपाल सिंग यांनी suresh ram यांना सिगरेट मागितली. सुरेश यांनी सिगरेट देण्यासाठी आपल्या गाडीत असलेलं ड्रॉवर खोललं आणि त्यातून खाली पडले ते suresh ram आणि त्यांचे प्रेमिकाचे नग्न फोटो. खरं तर suresh ram हे वैवाहिक होते, पण त्यांचे दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये शिकत असणाऱ्या 21 वर्षीय विद्यार्थिनीशी प्रेमसंबंध होते. ओमपाल सिंह यांनी सुरेश यांच्या न कळत त्यातले काही फोटो घेतले आणि संजय गांधींना दिले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी Maneka Gandhi संपादक असलेल्या सूर्या मॅगझिनमध्ये फोटो छापण्यात आले. आता मुलाचे असे नग्न फोटो समोर आल्यामुळं babu jagjivan ram यांना मोठ्या प्रमाणात राजकीय चिखलफेक सहन करावी लागली. तसंच त्यांना उपपंतप्रधान पदाचा राजीनामा देखील द्यावा लागला. आता नंतरच्या काळात मोरारजी देसाई यांच्या राजीनाम्यानंतर babu jagjivan ram यांना पंतप्रधान पदाची संधी मिळेल असं वाटलं होतं. मात्र इथं पुन्हा suresh ram यांचं sex scandal आडवं आलं. तर चौधरी चरणसिंह यांच्या गळ्यात पंतप्रधान पदाची माळ पडली आणि देशाला पहिला दलित पंतप्रधान मिळण्याची संधी हुकली. पुढे इंदिरा गांधी पुन्हा पंतप्रधान झाल्यानंतर babu jagjivan ram यांनी काँग्रेससोबत जुळवून घेण्याचा प्रयत्न केला खरा, पण इंदिरा गांधींनी त्यांना पक्षात घेण्यात मनाई केली. पुढं 1986 साली babu jagjivan ram यांचं निधन झालं. त्यांचा राजकीय वारसा चालवला तो त्यांच्या कन्या मीरा कुमार यांनी. आता मीना कुमार यांनी केंद्रात विविध मंत्रिपदं आणि लोकसभेचं सभापती पद देखील भूषवलेलं पाहायला मिळतंय. तर ही होती गोष्ट babu jagjivan ram यांच्यासारख्या दिग्गज नेत्याची. आता पंतप्रधान पद कसं उकलं या संदर्भात आपण यामध्ये नक्कीच काही बाबी पाहिल्यात. आता या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी कोणत्या राजकीय नेत्यांबद्दल अशा गोष्टी ऐकायला मिळेल किंवा ऐकायला आवडेल या संदर्भात आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.